नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पुन्हा आले आहे हडपसरमधील PNG ज्वेलर्समध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण इथलं पिचोडी, गहू तोडे, कल्याणी तोडे, शिंदेशाही तोडे, गजरी तोडे, रजवाडी तोडे, ठुशी तोडे, पाटल्या, बांगड्या यांच्या असंख्य व्हरायटी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
माझं नाव सरिता, मी पुन्हा गाडगे ज्वेलर्समध्ये तुम्हाला नवीन लेटेस्ट बँगल्स दाखवते. या वर्षीचं कलेक्शन आहे. या वर्षीचं आपलं फेमस डिझाईन्स आहे. ह्याच्यामध्ये कसं आहे, बारीक नक्षीकाम केलेलं आहे. हे बघा, हे जे नक्षी आहे हे बऱ्यापैकी पूर्ण हँडमेड डिझाईन मानले जाते मॅडम.
हो.
ओके. नंतर हे जे स्टोन्स वगैरे लावलेले आहेत हे ब्लॅकिश वगैरे पडत नाही, चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हो.
आणि ह्याच्यामध्ये शिवाय फक्त गोल्डचं वजनाचं बिल होतं, फक्त स्टोनची अमाऊंट वेगळी पकडली जाते, म्हणजे जेणे की ग्रॉस वेट आणि नेट वेट.
ते अमेरिकन स्टोन आहेत का साधे स्टोन?
नाही नाही, सिंथेटिक्स चांगल्या क्वालिटीचे स्टोन आहेत.
हो का?
अमेरिकन डायमंड हे ना ब्लॅक पडतात, हे स्टोन ब्लॅक नाही पडत.
हो का? किती वेट काय आहे त्याचं?
ह्या दोन बँगलचं वजन आहे 75 ग्राम स्टोनचं आहे, 71 ग्राम नेट वजन आहे.
हो का? ते
आणि विशेष म्हणजे ह्याला स्क्रू आहे, म्हणजे कसं आता हे अँटिक पीस आहे बरोबर, कालांतराने आपला साईज चेंज झाला किंवा आपल्या बहिणीला किंवा मुलीला घालायचं असेल तर साईज सगळ्यांना यावं त्यासाठी ह्याला स्क्रूची हे आहे.
हो. हां. हो, ओपन होतं ते का?
ह्याच्यातल्या ह्या बांगड्या आहेत, त्यामधल्या ह्या चार बांगड्या,
ह्याचं काय वेट आहे?
म्हणजे हे जे आहे ना हे असं सेट आहे, ह्याला पाटली म्हणतो, कंगन म्हणून पण यूज करता येईल आणि पाटली म्हणून.
सेट आहे का? हो. हां. हां.
आणि ह्या चार बांगड्या म्हणजे असं 6चा सेट आहे हा.
हो. त्या चार बांगड्यांचं वेट काय आहे?
चार बांगड्यांचे हे 6 तोळ्याचं.
6 तोळे.
छान आहे, नवीन कलेक्शन आहे, सुंदर आहे आणि विशेष म्हणजे नाजूक डिझाईन आहे, दिसायला सुरेख आहे. तसंच अजून एक आपल्याकडे
ह्याचं काय वेट आहे मॅम?
हे 83 ग्रामचा सेट आहे पूर्ण. ह्याचा म्हणजे असं आहे की ह्या पूर्ण 8 तोळ्यामध्ये सेट बनलाय, पाटली विथ बांगडी पूर्ण सेट 8 तोळ्यामध्ये, कमी वजनामध्ये पूर्ण सेट आणि दिसायला पण उठून दिसणार बांगडी.
हो का? हो का? हो, एकदम छान वर्क पण छान केलेलं आहे त्या.
वर्क पण सुंदर आहे, नाजूक आहे.
हो.
आणि ह्याच्यामध्ये ना आतून प्लास्टिकची बांगडी घालता येते, जेणे की ब्रेक होत नाही बांगडी, सपोर्ट राहतो त्याला.
हो का? हो.
कमी वजनामध्ये बनलेला आहे, छान आहे डिझाईन.
तर अजून आपण हा मशीन बांगडी,
त्याचं काय वेट आहे?
ह्याचं वजन आहे 6 तोळ्याचे 4 आहेत. हे तुम्ही डेली पण वापरू शकता, पार्टी वेअर पण घालू शकता.
6 तोळ्याच्या. हो का?
आणि सुंदर नक्षी अशी पूर्ण.
हो.
हे बघ, मशीन वर्क आहे.
मशीन वर्क आहे ना ते?
हे पण मशीन वर्कमध्ये थोडंसं वेगळं. हे डेली यूजला पण छान आहे बघा मॅडम, सुंदर आहे डिझाईन.
हो.
हे म्हणजे ह्याला कसं लुक आहे, डायमंडचं पण लुक दिसतो.
हां.
ह्याच्यावर स्टोन नाहीये, पूर्ण गोल्डचं आहे.
हां.
म्हणजे ह्याचं वजन आहे 25 ग्राम.
वेट काय आहे त्याचं? 25 ग्राम.
कमी वजनामध्ये डेली यूजला आणि मजबूत आहे बांगडी, वाकणार नाही,
एकदम छान. हां. तुम्ही गिफ्टिंगसाठी पण घेऊ शकता, गिफ्ट द्यायला पण.
घेऊ शकतात. हा, आता हे जे आहे ही हँडमेड बांगडी आहे. ह्याला कसं आहे, हाताने बनवलेलं असतं, म्हणजे हे अखंड चोख सोनं म्हणतो आपण, त्याचा हा पॅटर्न आहे.
हां.
हे इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबात पण घेता येतं आणि डेली म्हणजे कसं आपण वेडणी बिस्किट कॉईन घेतलं तर ते लॉकरमध्ये ठेवणार, बरोबर.
हो.
पण हे तुम्हाला यूज करून इन्व्हेस्ट होणार.
हो.
ह्याला मजुरी पण कमी असते आणि दिसायला पण सुंदर दिसते. ह्याच्यात 25 ग्रामच्या 2 आहेत.
ह्याचं वेट काय आहे? 25 ग्रॅम.
हा, आणि हे त्यामध्ये गोट, हा तर छान आहे, म्हणजे ऑफिस वेअर वगैरे घालू शकतो.
हां.
ह्याला
ह्याचं काय वेट आहे?
24 ग्रामच्या 2 आहेत.
24 ग्रॅमच्या 2.
हा, खूप सुंदर आहेत.
एकदम छान आहेत ना?
आणि ह्याला म्हणजे दिसायला भरीव दिसतो, पण हे आतून होलो आहे.
हो का?
हा, म्हणजे वजन कमी आहे पण दिसायला होलो आहे.
हां.
हे छान आहे. तसंच हँडमेडमध्ये हा पण एक डिझाईन आहे, ही पण हँडमेडचीच आहे, ही पण डिझाईन आहे. थोडंसं फॅन्सी पण दिसतं.
हो.
नक्षी छान आहे ह्याची.
हो. त्याचं वेट काय आहे मॅम? वेट नाही सांग.
ह्याचे 6 तोळ्याचे 2 आहेत, 6 तोळ्याचे 4.
6 तोळ्याच्या, 6 तोळ्याच्या 4.
आणि हे थोडंसं फॅन्सी आलंय, म्हणजे आता न्यू ट्रेंड,
हां. हां. स्टोन स्टोनमध्ये आहे ना ते?
थोडंसं वेस्टर्न लुक. स्टोनमध्ये आहे, 18 कॅरेटमध्ये आहे. ह्याला म्हणजे असं वेगळं फिनिशिंग दिलेलं आहे, रोज गोल्ड पॉलिश म्हणतो आपण ते आहे.
हां.
आणि हे स्टोन पण चांगल्या क्वालिटीचे वापरलेले आहेत, स्टोन बऱ्यापैकी पडत नाहीत, म्हणजे ह्याला कॅपिंग आहे.
हां. वेट काय आहे ह्याचं?
ह्याचं वजन आहे 23 ग्राम.
23 ग्रॅम.
सुंदर आहे.
हां. युनिक आहे एकदम.
हा, आणि हा आपला टेम्पलचा सेट. टेम्पलचा सेट म्हणजे हा लग्न कार्य वगैरे ब्रायडल सेट म्हणतो आपण, त्याच्यामध्ये आहे.
हो.
ह्याच्यामध्ये पण 2 कंगन, पाटली आणि 4 बँगल्स ह्याच्यामध्ये.
हो.
आता ह्याच्यामध्ये समजा आपण हिरव्या बांगड्या तुम्हाला ह्याला मी हिरव्या बांगड्या लावून दाखवते, गेटअप छान येतो.
वर्क छान केलंय ना ह्याच्यात? हां.
एक दोनच मिनिटं.
हां.
त्याच्यामध्ये ना म्हणजे हिरव्या बांगड्या आपण लग्न कार्यामध्ये बऱ्यापैकी हिरव्या बांगड्या हे करतो, तर हिरव्या बांगड्या घातल्या की हा सेट असा दिसणार.
हो.
हा मधला कंगन आहे आणि ह्या 2 बांगड्या आहेत साईडच्या.
एकदम छान दिसतंय.
एकदम छान दिसतंय ते.
सुंदर वाटतं.
हो.
ह्याच्यामध्ये अजून एक पिछोडी प्रकार असतो मॅडम ना, हा सेट असतो पूर्ण, म्हणजे आपण एक नंबरला पिछोडी घालतो, नंतर थोडेसे हिरवी बांगडी, परत बांगडी, परत थोड्याशा कलरच्या बांगड्या, ह्याला पाटली म्हणतो म्हणजे कंगन.
हां का? हां. हां.
ओके, नंतर थोड्याशा बांगडी, परत एक गोल्डची बांगडी नंतर आहे, आणि ह्याला तोडे म्हणतो. म्हणजे हा पूर्ण अखंड सेट.
सेट होतोय तयार.
पिछोडी म्हणजे ही सगळ्यात पाठीमागे घालतो आपण आणि सुरुवातीला तोडे, असा पूर्ण अखंड सेट आला.
हां. एकदम छान आहे.
ब्रायडल सेट म्हणतो आपण.
आणि ते पिचोडीचं वजन काय आहे मग?
ह्या पिछोडीचं वजन आहे 5 तोळे.
5 तोळ्याच्या 2 येतात ना?
हो, ह्या 5 तोळ्याच्या आहे आणि हा पूर्ण सेट 9 तोळ्याचा आहे.
हां. आणि पुढचे
आणि तोडे जे आहेत ते 5 तोळ्याचे आहेत.
5
असं सुंदर, म्हणजे एक साधारण 5 आणि 5 10, 10, एक साधारण 200 ग्राममध्ये पूर्ण अखंड सेट होऊन जातो.
सेट तयार होतोय.
प्रकार आहे हे थोडासा म्हणजे गहू तोड्यामध्ये फॅन्सी तोडा आला.
हां का?
जे पारंपरिक गहू तोडा असतो त्याच्यामध्ये थोडीशी नक्षी.
हां.
हे कल्याणी तोडे आहेत. ह्याला गहू तोड्याचं वजन हे 5 तोळ्याच्या पुढे असतात.
ह्याचं काय वेट आहे? गहू तोड्याचं काय वेट आहे? 5 तोळ्याच्या?
5 तोळ्याच्या पुढे ह्या म्हणजे हा सॉलिड म्हणतो आपण तशा टाईपमध्ये आहे हा वाला.
हां, हां.
आणि त्याच्यामध्ये ना कमी वजनामध्ये म्हणलं तर हा एक आहे, म्हणजे हे 3.5 तोळ्यापासून स्टार्टिंग असतात हे वाले.
हां का?
दिसायला पण सुंदर दिसतात आणि कमी वजनाचे असतात.
हा कुठला पॅटर्न आहे तो?
हा कल्याणी तोडे म्हणतो आपण.
कल्याणी तो.
हा परत हा पण आहे. हे रसरवा गोट म्हणून ओळखला जातो. ह्याला कसं आहे ट्रेडिशनल दागिना, म्हणजे तुम्ही घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुमच्या सुनांना किंवा मुलींना आपला दागिना, म्हणजे ह्याला स्क्रू असतो, कोणाला पण येणार, फ्री साईज.
हां. हो का?
हा हे हा तुम्ही हे करा आणि तुमचा दागिना पुढे चालवत राहा असं.
हो, स्क्रू आहे त्याला. हां.
हे
वेट काय आहे त्याचं?
हा आहे 4.5 तोळे.
4.5.
4.5 तोळ्यामध्ये 2 फ्री साईज असते ह्याला.
वर्क पण छान केलेलं आहे, डिझाईन पण छान.
वर हे नाजूक आहे पूर्ण, म्हणजे ह्याला पूर्ण रवा काम म्हणतो, छोटे छोटेसे रवे जॉईन केलेले असतात ह्याला पूर्ण.
हां. हां ना?
आणि हा पाईप आहे पूर्ण, ब्रॉड दिसतो, वजनाला कमी पण दिसायला ब्रॉड, म्हणजे फेस्टिवल वगैरे घालता येतात ना.
हो का? हां. हां. हो.
आणि वेस्टर्न वरती पण जातो, सिंगल घातला की त्याच्यावरती पण.
हो.
ट्रेडिशनल. हे आपले कलकत्ती बँगल्स म्हणून येतात, कलकत्ती कंगन, कोणाला 2 पीस हवे असतील, समजा सेटचं जास्त बजेट होत नाहीये तर मग त्याच्यासाठी पण हा सुंदर आहे.
हां. हो. हां.
हे साधारण 38 ग्राम, 38 ग्राममध्येच आहे.
तुम्ही सिंगल सिंगल पण वेअर करू शकता.
सुंदर आहे.
हां का?
ह्याची पण बघा किती छान काम आहे.
एकदम छान बारीक नाजूक काम केले.
वर्क छान आहे एकदम.
वर्क सुंदर आहे आणि ह्याला आतून सोन्याची पट्टी आहे, म्हणजे ह्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, प्लास्टिक वगैरे घालायची, घाण वगैरे बसणार नाही, काही नाही.
हो का? हो.
छान आहे, डिझाईन पण सुंदर आहे. आणि हा जो आपण म्हणतो बघा ठुशी कलेक्शन असतं आपलं, गळ्यामध्ये आपण लाखी ठुशी घेतो त्याच्यावरच्या बँगल्स, हे सगळ्यात कमी वजन म्हणजे बांगडीमध्ये सगळ्यात कमी वजनाचा दागिना हा 8-8.5 ग्रामपासून स्टार्टिंग असतं.
हां, हां. ह्याचं काय वेट आहे? हो का?
हा
ठुशीवर तुमच्या मॅचिंग होऊन जात.
हा ठुशीवरची मॅचिंग बांगडी, सगळ्यात कमी वजन आणि दिसायला पण छान.
हां. ठुशी.
ट्रेडिशनल लुक आपण जेव्हा करतो तेव्हा, आता वटपौर्णिमेसाठी वगैरे चांगले आहे.
हां, हां. ठुशी तोडे.
हा, आणि हे आपले कलकत्ती कंगन, हा थोडासा म्हणजे आता हा कसा आहे, थोडासा उंच ओटा आहे, हा फ्लॅटमध्ये,
हां, हां, हां. हो का? ह्याचं काय वेट आहे?
हा पण आहे 4.5 तोळे.
4.5. एकदम छान काम केलंय त्याच्यावर.
सुंदर आहे. हा, हे म्हणजे 2-3 डिझाईन मिळून एक डिझाईन केलेली असते.
वर्क एकदम सुंदर. हो.
माहितीये का, हे हस्तमुख बघा, म्हणजे हा शुभ मानला जातो, म्हणजे हा हत्तीचं प्रतीक हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, बरोबर.
हां का? हां, हां.
तर मग हे इन्व्हेस्टमेंट पण होतं आणि आपल्या हातामध्ये लक्ष्मी पण राहते, त्याचं हे शास्त्र आहे, म्हणून हस्तमुख.
हो.
आणि ह्याला कमी वजनामध्ये आहे, हॉलो बनवलेला आहे.
हो का? ते वेट काय आहे त्याचं?
ह्याचं 4 तोळे, हे 3 तोळ्यापासून स्टार्टिंग, म्हणजे 25 ग्रॅमपासून स्टार्टिंग तुम्ही बनवू शकता.
4 तोळे. लाईट वेट पण मिळू शकतात ह्याच्यात.
हो हो, ही सेम डिझाईन तुम्हाला 25 ग्रॅममध्ये पण बनवून मिळते.
हो का?
थोडासा साईज बारीक येतो, बाकी काही नाही, पण दिसायला छान वाटतं.
हो.
म्हणजे दोन्ही पण हे होतं ना, लक्ष्मी पण राहते आणि सगळंच होतं.
हां, हां.
त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत गोटमध्ये. हे असे गोटमध्ये डिझाईन्स आहेत. तुम्हाला
त्याचं काय वेट आहे?
हे 3 तोळे, तुम्हाला समजा हे असं मुख नको असेल तर आपण थोडंसं वेगळं मुख पण बनवून देऊ शकतो, म्हणजे जेणे की हे असं
3. हां, हां. हो, वेगवेगळे डिझाईन.
वेगवेगळे, म्हणजे हे जे जॉईंट असतात ते वेगवेगळे पण बनवता येतील किंवा अखंड पण बनवू शकतो.
हो का?
आणि हे मेन म्हणजे डेली यूज करू शकतो.
हो. या पिचोडीचं काय वजन आहे मग?
हे 4.5 तोळे,
4.5.
छान आहे बघा,
एकदम वर्क छान केलेलं आहे त्याच्यावरती. नवीन काहीतरी.
नवीन काय
एकदम छान.
चे बांगडे आहेत, हे खूप सुंदर आहे बघा मॅडम. म्हणजे आपल्याकडे काहीतरी अँटिक पीस असावा असं प्रत्येक लेडीजला वाटतं, काहीतरी युनिक वेगळं, त्याच्यासाठी हा पीस खूप सुंदर आहे.
हां.
हे आणि ह्याला स्क्रू आहे मॅडम, किती सुंदर आहे बघा.
हो का? हो.
हे अशा डब्या असतात, ह्या ही डब्बी बनवलेली असते.
हां.
हे म्हणजे हे स्टोन आहे ना आतमध्ये आणि त्याच्यावरती डब्बी आहे, म्हणजे ते पडायचं टेन्शन नाही.
हो का? हां, चान्सेस कमी येतात.
हा हे काय सुंदर.
हो.
ह्याला स्क्रू आहे.
वेट काय आहे त्याचं?
4 तोळ्याचा एक आहे, 8 तोळ्याचे 2.
4 तोळे 2.
अँटिक अँटिक पीस आहे.
हो.
हे पण आहे थोडंसं वेगळं. ह्याला 7 दाणी म्हणतो आपण.
हां का?
म्हणजे आपण जसं नाकामध्ये घालतो बघा 7 दाण्यांची एक, तशा ह्या 7 दाण्यांच्या छोट्या छोट्या डॉटपासून हे पूर्ण अखंड डिझाईन बनवलेली आहे त्यांनी.
हां, हां. हो, हो. त्याचं वेट काय आहे?
4.5 तोळे.
4.5. एकदम छान आहे.
आणि समजा कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी नाजूक बँगल्स किंवा डेली यूज करण्यासाठी हे आपण छान आहे. जसं 18 ग्रामच्या 2 पीस आहे.
18 ग्रॅमच्या म्हणजे 9 ग्रॅमचीच एक.
9 ग्रामची एक, लाईट वेट पूर्ण,
एकदम लाईट वेट. एकदम छान.
खूप सुंदर. त्याच्यामध्ये ही पण एक आहे, डेली यूजला वापरू शकता तुम्ही. 22 ग्रॅममध्ये 2 आहेत आणि हे वाकत नाही बांगडी.
22. हो का?
हां, डेली यूजला कंटिन्यू वापरू शकता, वाकणार वगैरे नाही, घाण वगैरे अडकणार नाही आणि साडीमध्ये पण अडकत नाही बांगडी.
हो. एकदम लाईट वेट पासून ते हेवी पर्यंत सगळं मिळून जाईल.
लाईट वेट आहे. हां, हो. हे सिंगल गोट पण आहे, आपल्याला सिंगल गोट पण घेता येतो.
हां.
हे बघा, वेगवेगळी डिझाईन आहे. हे बघा, हे मी जसं म्हणलं होतं तुम्हाला मुख वेगवेगळे येतात, तसे हे मुख वेगवेगळे येतात.
हो. हां, हां.
पाईपवरच्या डिझाईन्स पण वेगवेगळे असतात.
हो.
सिंगल सिंगल पण तुम्ही घेऊ शकता डेली कंटिन्यू वापरण्यासाठी.
घेऊ शकता.
आणि ही आपली मिरर बँगल्स आहे.
मिर
ह्याला कसं असतं, कमी वजनामध्ये बनते, सगळ्यात कमी वजनामध्ये, दिसायला ब्रॉड. ह्या फक्त 20 ग्रॅमच्या 2 आहेत मॅडम बांगड्या.
हो का?
हो, लाईट वेट बँगल्स.
एकदम छान आहे.
सुंदर आहे डिझाईन. हे 6चा सेट आहे मॅडम, पाटली आणि बांगडीचे सेट.
हां.
ओके, ह्याच्यामध्ये नाजूक काम आहे पूर्ण.
हो.
हे बघा, हे जे आहे ना, ह्याला कलकत्ती वर्क म्हणतो आपण. म्हणजे ह्याच्या छोट्या छोट्या टिकल्या बनवतात आधी आणि नंतर त्याच्यावर जडाव काम करतात.
हां.
छोट्या टिकल्या बनवून त्याच्यावरती चिटकवायचं हे असतं.
हां, हां.
आणि ह्या पडत नाहीत, विशेष म्हणजे साडीमध्ये अडकणार पण नाहीये, सॉफ्ट आहे पूर्ण डिझाईन, दिसायला पण सुंदर आहे.
हो. हां. वेट काय आहे मॅम त्याचं?
ह्याचं पूर्ण सेट आहे 8.5 तोळ्यामध्ये पूर्ण सेट, पाटली विथ बांगडी 8.5 तोळे, कमी वजनामध्ये सेट आहे.
पूर्ण सेट. होय.
आणि बऱ्यापैकी तुम्ही 15-20 दिवस कंटिन्यू हातात ठेवू शकता, म्हणजे अडकणार वगैरे बांगडी नाही.
हां. सॉफ्ट आहे हे ते एकदम.
सॉफ्ट पूर्ण. हे पण एक आहे. ह्याचं कसं आहे, तर ह्याला थोडंसं बारीक काम होतं, हे थोडीशी टिकली जाड आहे.
हां.
एकदम छान वर्क केलेले आहे ह्याच्यावर पण.
वर्क खूप सुंदर. ह्याच्यामध्ये 3 ते 4 डिझाईन पासून एक डिझाईन बनवलेली आहे.
हां.
आणि प्रत्येक बँगल्समध्ये वेगवेगळी डिझाईन्स आहे. कंटिन्यू एक डिझाईन कंटिन्यू दुसऱ्या बँगल्समध्ये होत नाही, म्हणजे वेगवेगळी डिझाईन बनवलेली आहे.
हां. प्रत्येकावर वेगवेगळे.
हा, हे बांगडे आहेत, ही त्याची पाटली आहे, म्हणजे ह्याला कोणी कंगन म्हणतात.
हो, त्याचं काय वेट आहे पाटल्यांचा?
हे 38 ते 40 ग्राम पर्यंत जातं. हे अखंड सेट आहे 98 ग्राम, म्हणजे 10 तोळ्याचा एक सेट आहे.
हो का? हां.
कारण की ह्याची टिकली थोडी जाड आहे ना, हा 8.5 तोळ्याचा आहे, हा 10 तोळ्याचा आहे.
हो.
आणि आता नवीन मध्ये म्हणलं ना तर हे बघा, ही मशीन बँगल्स म्हणतो मॅडम. हे तुम्ही म्हणजे लग्न कार्यात पण वापरू शकता आणि विशेष म्हणजे एक सिंगल तुम्ही वेस्टर्न वरती पण घालू शकता.
हां का? हो.
हा, आणि हा अखंड सेटही घालू शकता. कधी छोटासा कार्यक्रम असेल, सिंगल 2 बांगड्या घातल्या तरी चालतात.
सिंगल पण वेअर करू शकता.
आणि विशेष म्हणजे डेली यूज करू शकता.
हो.
ह्याला डस्ट वगैरे अडकणार नाही, काही नाही. दिसायला असं वाटतं की ह्याच्यावर स्टोन आहे, पण स्टोन नाहीये.
हां. हो.
गोल्डची डिझाईन स्टोन सारखी बनवलेली. डेली यूजला रफ अँड टफ बँगल.
हो.
हा पण पूर्ण सेट आहे.
पूर्ण सेटचं वेट काय आहे ह्या?
पूर्ण सेट 110 ग्रामचा.
110.
110 ग्राम मध्ये पूर्ण सेट. अँटिक मध्ये नवीन पॅटर्न आलेला आहे. त्याचं बघा, म्हणजे कोणाकोणाला बघा जास्त असं डार्क कलर आवडत नाही, थोडासा फेंट लुक आवडतं, तसा हा आहे.
हो. हो.
आणि ह्याचे स्टोन हे दोन्ही जे आहेत हे दोन्ही वापरलेले आहेत. एका साईडनं अल्टरनेट आहे, पिंक आणि ग्रीन.
हो.
हे सगळ्या साड्यांवरती सगळ्या ह्याच्यावरती मॅच होतात, म्हणून हा कलर वापरला जातो.
मॅच होऊन जातं.
आणि ह्याचं मेन म्हणजे अडकणार नाहीये, चांगलं आहे वर्क.
हां.
ह्याच्या आतमध्ये प्लास्टिकची बांगडी बसवतो आपण, जे की सपोर्ट येणार आणि घाण पण अडकणार नाही बांगडीच्या आत.
हां का? हां, हां.
हा पूर्ण सेट एक साधारण 5 तोळ्याचा आहे.
5 तोळ्याच्या 4.
5 तोळ्याच्या 4. सुंदर आहे बघा. अँटिक कॅटेगरी म्हणतो आपण ह्याला.
हो.
हा पण एक अँटिक आहे मॅडम. हा पण मॅट लुक मध्येच आहे. हे थोडंसं नवीन लुक आलंय, म्हणजे अँटिक कसं आधी थोडंसं डार्क येलो ब्लॅकिश मध्ये यायचं, आता तसं न करता थोडंसं मॅट लुक मध्ये सुंदर कलेक्शन आहे.
हो. हां, हां. हो.
हे सगळ्यावर जातं, म्हणजे कोणाकोणाकडे बघा काही येल्लोच्या पीस असतात, काही टेम्पलचे असतात, मग हे दोन्हीवरती पण मॅच होणार आहे असं.
हो. हो.
हे बघा, हे सिंथेटिक स्टोन आहेत.
हे स्टोन कसे आहेत? अमेरिकन स्टोन सिंगल. आणि ह्याचं वेट कसं हे केलं जातं मग ह्याचं?
हे स्टोनचं वजन गोल्डच्या वजनामध्ये नाही पकडलं जात.
हो का?
ह्याचं ग्रॉस वेट आणि नेट वेट असतं. ग्रॉस वेटमध्ये स्टोनचं वजन धरलं जातं, नेट वजनाचं बिल होतं.
हो का? हां का?
आणि प्रत्येक बांगडीमागे आपला हॉलमार्किंग वगैरे असतो. हे बघा, हे असं प्रत्येक बांगडीला हॉलमार्किंग असतो, HUID नंबर असतो, जे की तुम्हाला फ्युचरमध्ये देताना काही प्रॉब्लेम येणार.
हां, हां. हो. हां, हां.
हा आपल्या ह्या वर्षीचं नवीन कलेक्शन, सप्तम कलेक्शन.
हा का?
त्या आहेत ह्या त्याच्या बांगड्या. दोन डिझाईन आहेत. ही एक डिझाईन आहे नक्षीची आणि ही जाळी आहे.
हो. हो, दोन एकाच ह्याच्यावर दोन डिझाईन बनवले.
हा, तर सुंदर वाटतं. आणि स्टोन पण दोन वापरले आहेत, व्हाईट आणि पिंक, जे की सगळ्यावर मॅच होईल.
हो. आणि मोती पण छान बसवलेत एकदम नाजूक.
हा, हे जे आहे ना, हे लटकन सुंदर वाटतं.
हो.
काहीतरी युनिक असावं ना, कॉमन नको, त्याच्या हिशोबाने बनवलंय.
हां. त्याचं वेट काय मॅम?
हे 6 तोळ्याच्या 4.
6 तोळ्याच्या 4 एकदम छान आहेत.
हो,
युनिक वेगळं काहीतरी. त्या तोड्याचं वेट काय आहे?
हे 38 ग्रॅमचे आहेत. ह्याला कल्याणी तोडे म्हणतो.
38. हा का?
ह्याच्यामध्ये ना, हे बघा, हे आता थोडंसं असं जाळीची आतून पाटली, म्हणजे कसं आधी प्लास्टिकची बांगडी बसवायचे, तसं आता जाळीची हे केले, जास्त सोनं पण नाही लागणार.
हां. हां, हां. हां, हां.
हे बघा हे.
हां, जाळी विणल्यागत केलंय ते एकदम छान.
हा, त्याच्या आतली पट्टी, मग घाण पण अडकणार नाही, काही नाही.
हो.
हे बऱ्यापैकी डेली पण वापरतात, काही घाण वगैरे अडकत नाही.
हा का?
हा, आणि स्ट्रॉंग आहे बांगडी.
हां. हो.
आणि 38 ग्रॅम मध्ये दोन आहेत तोडे.
हां.
कसं कोणाला वाटतं की तोड्यांना खूप वजन लागतं, मग नको.
हां.
38 ग्रॅम मध्ये दोन आहेत.
हो. एकदम छान आहे.
हा, छान आहे. लाईट वेट मधले तोडे, दिसायला पण सुंदर आहे.
हो.
हे पण थोडंसं फॅन्सी आहे मॅडम.
ह्याच्यावर वर्क छान केलेलं आहे एकदम नाजूक.
खूप नाजूक काम आहे आणि बांगडी पण सोबर आहे, अशी जास्त ब्रॉड नाही, मीडियम साईजची बांगडी आहे.
हो. हो.
असं ब्रॉड पण नको वाटतं ना, सुंदर आहे.
हो.
ह्याचे बारीक बारीक नक्षी काम आहे पूर्ण.
हो.
आणि ह्याच्यासारख्या तुम्हाला दोन घेतल्या आणि परत नंतर दोन पाहिजे असेल तर बनवून पण मिळतो.
हां, सेम डिझाईन.
आपण कसं एकत्र सेट नाही करू शकत, बरोबर?
हां.
कधी ह्या दोन बनवायच्या, परत अजून दोन बनवायच्या, सेम डिझाईन न बनवता येतात.
हां. ह्याचं वेट काय आहे?
36 ग्रामच्या दोन आहेत, 3.5 तोळ्याच्या.
36 ग्रॅमच्या. एकदम छान आहे.
सुंदर आहे. हे गोठमध्ये ना वेगळी, म्हणजे ह्याला हे आपण वेणी म्हणतो, बरोबर?
हां.
तर हे गुंफलेलं असतं, तर थोडंसं वेगळं आहे. ह्याच्या हे दोन प्लेन आहेत आणि त्याच्यामध्ये एक डिझाईनची आहे एक बारीक लाईन, त्यामुळे उठून दिसतं.
हो.
हे सिंगल पीस पण वापरू शकता, ऑफिस वेअरला पण घालू शकता.
वेट काय आहे ह्याचं?
3 तोळ्याचे दोन आहेत मॅडम, 3 तोळ्याचे दोन, सिंगल.
3 तोळ्याच्या 2.